नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवीच्या वर्गात पुन्हा तुमचे स्वागत. गेल्या आठवड्यात तुम्ही युनिट टेस्ट दिलेली आहे. आता अजून आपल्याकडे एक महिना आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेमिस्टर द्यायची आहे. त्याच्यासाठीचा जो पोर्शन आहे त्याला आज आपण सुरुवात करणार आहोत. विषय मराठी, कविता सहावी, टपटप पडती. टपटप पडती ही कविता जो आहे तो सेमिस्टरचा पोर्शन मधली ही पहिली कविता आहे, कविता सहावी. त्याच्यानंतर तुम्हाला आहे सातवा लेसन जो आहे आजारी पडण्याचे प्रयोग आणि त्याचबरोबर आठवी कविता शब्दांचं घर. आज आपण आपल्या पहिल्या कवितेला सुरुवात करणार आहोत, म्हणजे सेमिस्टरच्या पोर्शनला सुरुवात करणार आहोत. टपटप पडती अंगावरती ह्या कवितेचे कवी आहेत कवी मंगेश पाडगावकर. मराठीच्या साहित्यामध्ये या कवीचं नाव जे आहे ते अतिशय आदराने घेतलं जातं. मंगेश पाडगावकर ह्यांच्या कविता अत्यंत प्रसिद्ध आहेत, त्यांचे लेख सुद्धा प्रसिद्ध आहेत. कवी मंगेश पाडगावकर यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस मध्ये झाला, तर त्यांचा मृत्यू दोन हजार पंधरा मध्ये झाला. त्यांच्या ज्या कविता प्रसिद्ध आहेत, जे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत, त्यांची नावं मी आता तुम्हाला सांगणार आहे. बघा, या ठिकाणी कवी मंगेश पाडगावकरांबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या धारा, नृत्य, जिप्सी, छो छोरी, मीरा, सलाम हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. कविता संग्रह म्हणजे त्याच्यामध्ये अनेक कविता आहेत, पण त्या कविता संग्रहाला त्यांनी जे नाव दिलेलं आहे ते मी तुम्हाला इथे त्या कविता संग्रहाचं नाव इथे सांगितलेलं आहे. कवी मंगेश पाडगावकरांबद्दल माहिती आपल्याला हवी म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला ह्या त्यांच्या कविता संग्रहांबद्दल माहिती सांगितलेली आहे. चला तर त्यांची टपटप पडती अंगावरती या कवितेमध्ये त्यांनी काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते बघूया. मोकळ्या कुरणावरती, मोकळ्या कुरणावरती म्हणजे ज्या ठिकाणी गायी गुरं चरायला जातात अशा मोकळ्या माल रानावर असणाऱ्या प्राजक्ताच्या झाडाची पडणारी फुलं जी आहेत व त्याचे सौंदर्य अनुभवणाऱ्या मुलांच्या मनातील आनंद प्रस्तुत कवितेत कवीने व्यक्त केला आहे. या ठिकाणी कवीने खेडेगावातील वर्णन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात कुरणावरती प्राजक्ताची जे झाड आहे त्या प्राजक्ताच्या झाडाला जो बहर आलेला आहे आणि त्याची फुलं जी खाली सडा पडलेला आहे त्या फुलं वेचणाऱ्या मुलांचा आनंद तसंच निसर्गाचं सौंदर्य जे आहे ते त्यांनी या ठिकाणी या कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे आणि तेच आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग प्राजक्ताची फुले या आपण प्राजक्ताच्या झाडाबद्दल आपण आता माहिती बघूया.
बघा, प्राजक्ताचं झाड जे आहे त्याला इंग्रजीमध्ये तुम्ही नाईट जास्मिन फ्लावर असं सुद्धा म्हणू शकतो. या ठिकाणी मी तुम्हाला प्राजक्ताच्या झाडाचं हे फोटो दाखवलेला आहे. बघा, झाड अतिशय हिरवगार आहे आणि त्या हिरव्यागार झाडावर पांढरी शुभ्र नाजूक अशी फुलं उमललेली आहेत. आता ही फुलं जी आहेत ती नाजूक आहेत कारण ती रात्रीच्या प्रकाशामध्ये, चांदण्यांच्या प्रकाशामध्ये फुलतात आणि त्यांचं आयुर्वेदामध्ये सुद्धा आयु त्यांच्यामध्ये औषधी गुण सुद्धा आहेत, म्हणून त्याला जास्त महत्त्व आहे. तसंच हिंदीमध्ये या झाडाला हरसिंगार असं सुद्धा म्हणतात. हरसिंगार म्हणजेच हरी का सिंगार, म्हणजेच या फुलांनी परमेश्वराचा शृंगार जो आहे तो केला जातो, म्हणून त्याला हिंदीमध्ये हरसिंगार असं सुद्धा म्हटलं जातं. तसंच आपण मराठीमध्ये त्याला प्राजक्ताचं झाड या नावाने संबोधलं जातं. ही फुलं नाजूक असतात, त्यामुळे ती जास्त प्रकाश सहन करू शकत नाही, म्हणून सकाळी पहाटेच्या वेळेस ह्या फुलांचा जो सडा आहे, म्हणजेच हवा जी सकाळी सुटते त्या हवेबरोबर ही फुलं जी आहेत ती खाली पडतात आणि त्यांचा खत जो आहे, सडा जो आहे तो झाडाखाली पडलेला असतो आणि ही फुलं वेचायला सकाळी सकाळीच मुलं जात असतात. आम्ही सुद्धा आमच्या लहानपणी अशा प्रकारची प्राजक्ताची फुलं वेचण्यासाठी झाडाखाली जमत असू आणि त्यावेळी जो आनंद होतो तो शब्दात व्यक्त करता येत नाही. आता या ठिकाणी बघा, पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय हा जो व्हिडिओ जो आहे या ठिकाणी झाडावरच्या पानावर ही प्राजक्ताची फुलं पडलेली दिसतायत तुम्हाला. ही फुलं अतिशय नाजूक आहेत, त्यांचा रंग पांढरा शुभ्र आहे, हिरवगार झाड आहे, तसंच त्यांचा जो देठ आहे तो आहे भगव्या रंगाचा आणि अशा प्रकारे पांढरा, हिरवा आणि भगव्या रंगाचं कॉम्बिनेशन, जसा आपला झेंड्याचा रंग असतो तशा प्रकारचं कॉम्बिनेशन ह्या ठिकाणी ह्या फुलांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ही फुलं नाजूक आहेत, झाडावर अलगद पडलेली आहेत पानावर आणि नाजूक असल्यामुळे ती पान ते अलगद हलतंय, दिसते का तुम्हाला? बघा. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये झाडाखाली जी फुलं पडलेली आहेत ती लहान मुली ती फुलं वेचण्याचा प्रयत्न करतायत. प्रयत्न म्हणजेच उचलता आहेत आणि उचलताना त्यांना जो आनंद होतोय तो बागडून तो व्यक्त करतायत आणि त्याचबरोबर हसत खेळत गाणं सुद्धा म्हणत आहेत. बघा, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. प्राजक्ताची फुलं ही नाजूक आहेत, वाऱ्याबरोबर ती खाली पडतात आणि त्यांचा आवाज जो आहे तो खूप जोरात येत नाही, तर टप टप जसा झा पानावरून पाण्याचा थेंब खाली पडतो त्यावेळी जो आवाज येतो तशाच प्रकारचा आवाज झाडावरून फुलं खाली पडताना टपटप येतो. म्हणून कवी म्हणतात, कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भीरभीर भीरभीर. भीरभीर म्हणजे काय तर गोल गोल, हा एक नाद आहे, भीरभीर गोल गोल, त्या तालावर गाणे आमचे जुळे. आणि ही फुलं वेचत असताना झाडाच्या गोलाकार ह्या मुली फिरत आहेत आणि भिरभिर फिरत असताना त्यांचा फुलं वेचत असताना त्यांचा ताल जमलेला आहे, नाद जमलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचं गाणं सुद्धा जुळून आलेलं आहे. म्हणून कवी म्हणतात, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भीरभीर भीरभीर त्या तालावर गाणे अमुचे जुळे. त्यानंतर बघा, कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी. या ठिकाणी तुम्हाला झाडाखाली ऊन आणि सावली दोन्ही गोष्टी, ह्या दोन्ही अपोजिट विरुद्ध गोष्टी आहेत, ऊन आणि सावली, पण त्या एकत्र आलेल्या तुम्हाला दिसत आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी एकत्र येऊन एक जाळं विणलेलं आहे जे झाडाखाली तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा, कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी, आणि त्यांनी एकत्र येऊन दोघांमध्ये ते मिक्स झालेले आहेत, एकत्र झालेले आहेत आणि अशा प्रकारे ऊन आणि सावलीचं मिश्रण होऊन त्यांचे एक जाळं तयार झालेलं आहे. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. या ठिकाणी बघा, येतो वारा पहा भरारा, वारा सकाळचा वारा आहे, मंद वारा सुटलेला आहे आणि हा वारा नेहमीच मनाला आनंद देतो. सुसाट जो वारा सुटतो, सोसाट्याचा वारा जो सुटतो तो मनाला त्रासदायक होतो, पण हा जो हलका मंद वारा जो आहे तो नेहमीच गाणं, एखादा कवी जर असेल आणि त्याला जर गाणं सुचलं नाही अशा वाऱ्यामध्ये तर नवलच. येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले, गवत सुद्धा या वाऱ्याचं स्वागत करतंय आणि बघा किती छान खुशीने डुलत आहे. त्याचा आनंद ह्या डुलण्यावरून, गवतावरून तुम्हाला हा ही हवा कशी आहे आणि त्याचा आनंद जो आहे त्या गवताचा, ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अतिशय स्पष्ट अगदी ते दिसत आहे. अशा प्रकारे कवी मंगेश पाडगावकर म्हणतात की येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. अशा प्रकारे या ठिकाणी कवीने प्राजक्ताच्या झाडाचं वर्णन या ठिकाणी मुलांनी जी फुलं वेचत आहेत आणि त्यांना झालेला आनंद, तसंच कुरणावरती ऊन आणि सावली एकत्र आल्यानंतर त्यांचं जे जाळं तयार झालेलं आहे आणि वारा वाहत असताना तो कसा वाहतो आहे, त्याच्याबरोबर गवत कसं खुशीने डुलत आहे, ह्याचं चित्र त्यांनी या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. आणि अशा प्रकारे ही कविता आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत, कारण दोनच कडवी आपण पाहणार आहोत. ही दोन्ही कडवी जी आहेत कवितेची, टपटप पडती अंगावरती, ही दोन्ही कडवी तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायची आहेत आणि त्याचा जो अर्थ आहे, त्याच्यातल्या शब्दांचा जो अर्थ आहे तो मी तुम्हाला पीडीएफ मध्ये देणार आहे. त्या पीडीएफ मधून तुम्ही तुमच्या वहीमध्ये तो लिहायचा आहे. त्याचबरोबर शब्दार्थ सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी ह्या दोन कडव्यांचे शब्दार्थ जे आहेत ते सुद्धा पीडीएफ मध्ये देणार आहे, ते तुम्ही तुमच्या वहीत लिहायचे आहेत. कविता गुणगुणायची आहे. मी ही कविता तुम्हाला आता गाण्यामध्ये म्हणून दाखवते. बघा. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, बिर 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 त्या तालावर गाणे आमुचे जुळे, कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. बघा, याच तालामध्ये माझा आवाज काय एवढा चांगला नाहीये, तुम्हाला याच्यापेक्षा चांगला आवाज काढता येत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ही कविता गुणगुणायची आहे, बायहार्ट करायची आहे आणि ह्या कवितेचे जे मी अर्थ देणार आहे तो तुम्ही बायहार्ट करायचा आहे. आपण आज इथेच थांबणार आहोत. उद्या आपण उरलेले तीन पॅरेग्राफ जे आहेत ते व्यवस्थित समजून घेणार आहोत. आशा करते की ही कविता आणि हे दाखवलेले व्हिडिओ तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे कविता समजायला मदत करतील. धन्यवाद.